काय ग देवाच्या देवळात व, देवळात ही उभी राहिली कमानीत व, कमानीत ही उभी राहिली कमानीत व. देव माझ्या त्या ज्योतिर्लिंगाव, ज्योतिर्लिंगाई इंती गाली ते गुमाईन व, गुमाईन ही इंती गाली ते गुमाईन व. काय ग गावाला गेला बाळव, गेला बाळ या त्याचा नाही म्या केला गोरव, केला गोरई त्याचा नाही म्या केला गोरव. तान्या माझ्या त्या बाळा संगव, बाळा संग या देव ज्योतिबा बराबर व, बराबर ही देव ज्योतिबा बराबर व. हे ग गावाला गेला बाळव, गेला बाळ या तिची नाही म्या केली चिंताव, केली चिंता या तिची नाही म्या केली चिंताव. देव माझा तो ज्योतिर्लिंगव, ज्योतिर्लिंग या संग बाळाच्या माझ्या होताव, माझ्या होताई संग बाळाच्या माझ्या होताव. इग पाटान जात पाणी व, जात पाणी ही शंभूदेवाच्या मळ्या यालाव, मळ्या याला या शंभूदेवाच्या मळ्या यालाव. देव माझ्या त्या ज्योतिबाचाव, ज्योतिबाचाही दवनालाई कळ्या यालाव, कळ्या यालाही दवनालाई कळ्या यालाव. रत्नागिरीच्या ज्योतिबाचाव, ज्योतिबाचाही त्याचा शंकर मेवई नाव, मेवई नाही त्याचा शंकर मेवई नाव. ही ग सांडया वरुईन व, वरुईन येतो रात दवई नाव, दवई नाही येतो रात दवई नाव. काय ग सावली करू करायावी व, करायावी ही रत्नागिरीच्या पांगिऱ्याची व, पांगिऱ्याची या रत्नागिरीच्या पांगिऱ्याची व. ही ग संगत करू गेली व, करायावी व रत्नागिरीच्या ज्योतिबाची व, ज्योतिबाची ही रत्नागिरीच्या ज्योतिबाची व.